तुमच्या मुलांनी कधी तुम्हाला विचारलंय का की दिवाळी का साजरी केली जाते? आई, दिवाळी म्हणजे काय ग? चला तर मग जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओमधून, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. नमस्कार मंडळी, मी rangoli, तुमची जवळची मैत्रीण. आणि हो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुमचं आणि तुमच्या मुलांचं नातं घट्ट करणाऱ्या वेगवेगळ्या मस्त मस्त विषयांवर आपण चर्चा करत असतो. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये बरेच वेगवेगळे सण साजरे केले जातात, त्यापैकी सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा सण म्हणजे दिवाळी. दिवाळी का साजरी केली जाते? दिवाळी म्हटलं की फराळ, फटाके, लाईट्स, दिवे लावणं हे सगळं आठवतं नाही का? सण म्हणजे फक्त आनंद साजरा करणं नाहीये. आनंद साजरा करण्याबरोबरच आपण पालकांसाठी सण म्हणजे मुलांना संस्कार देण्याची एक संधी आहे. कुठलाही सण असू द्या, तो का साजरा केला जातो, त्याच्यामागे काय पौराणिक कथा आहे आणि त्यामधून आपण मुलांना काय शिकवण देऊ शकतो, या सगळ्या गोष्टींमुळे मुलांवर छान संस्कार होत असतात. त्यामुळेच आज आपण पाहणार आहोत दिवाळी का साजरी केली जाते. दिनदिन दिवाळी गाई म्हशी ओवाळी असं म्हणत दिवाळीला सुरुवात होते आणि तो दिवस म्हणजे वसुबारस. वसुबारस का साजरी केली जाते? चला तर मग जाणून घेऊया. वसुबारसच्या दिवशी आपण गायीची आणि तिच्या वासराची पूजा करतो. का माहिती आहे? कारण गाय आपल्याला निरपेक्ष प्रेम देते, दूध देते, आपलं पोट भरते, अगदी आपली आई आपल्यासाठी करते ना तसंच. आणि म्हणूनच या गायीला thank you म्हणण्यासाठी, गायीबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्यासाठीचा हा दिवस आहे. गायीची पूजा करणं म्हणजे फक्त परंपरा नाहीये बरं का, तर आईपणाचा सन्मान म्हणून हा दिवस साजरा केला जातो. गायीने दिलेली प्रत्येक गोष्ट, मग ते शेण असू द्या, गोमूत्र असू द्या, दूध असू द्या, हे सगळं आपल्या आरोग्यासाठी खूप लाभदायक आहे. म्हणूनच भारतीय संस्कृतीमध्ये गायीला माता असं म्हटलं आहे. या मातेला thank you म्हणण्यासाठी, या गायीला thank you म्हणण्यासाठी, तिच्याबद्दल काळजी व्यक्त करण्यासाठीचा आजचा हा दिवस आहे. या दिवशी गायीला छान आंघोळ घातली जाते, फुलांनी सजवलं जातं, तिचा गोठा साफ केला जातो आणि गायीला पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. पालकांनो, आपण मुलांना सांगितलं पाहिजे की या जनावरांची आपल्या सणांच्या माध्यमातून, सणाच्या निमित्तातून काळजी घेतली जाते, त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली जाते. जर आपण त्यांची काळजी घेतली नाही, त्यांच्याबद्दल कृतज्ञ राहिलो नाही, तर अशी जनावरं हळूहळू संपुष्टात येत जातील. आणि म्हणूनच या सणाच्या निमित्ताने आपण मुलांना सांगायला हवं की अशी वेगवेगळी जनावरं आपल्या आयुष्यामध्ये किती महत्त्वाची आहेत, त्यांचा आपल्या आयुष्यामध्ये काय रोल आहे. ते आपली संस्कृती फक्त देवपूजा करणं नाहीये, ज्या प्राण्यांमुळे आपलं पोट भरतं, आपण जगतो आणि आपल्याला त्यांची मदत होते, अशा प्राण्यांबद्दल कृतज्ञता राहावी आणि यातूनच मुलांवर एक वेगळा संस्कार होत असतो. म्हणूनच वसुबारस साजरी केली जाते. दिवाळीचा पुढचा सण म्हणजे धनत्रयोदशी. आता धनत्रयोदशी का साजरी केली जाते? धनत्रयोदशीच्या दिवशी धन्वंतरी आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते.
या दिवशी समुद्र मंथनातून धन्वंतरीचा जन्म झाला होता. आता धनत्रयोदशी म्हणजे काय? धन म्हणजे संपत्ती आणि तेरस म्हणजे तेरावा दिवस, अशी ही धनतेरस. तर धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. आपल्याला लाभलेल्या निरोगी शरीराबद्दल, आरोग्याबद्दल, मानसिक आरोग्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करण्याची, देवाला आभार मानण्याचा हा दिवस आहे. हे मुलांना सांगणं खूप गरजेचं आहे की धन म्हणजे फक्त संपत्ती किंवा पैसे नाही. आपलं मानसिक आरोग्य, शारीरिक आरोग्य, आपण निरोगी राहणं हे सुद्धा आपलं खरं धन आहे. आणि म्हणूनच आपल्याला लाभलेल्या निरोगी शरीराबद्दल, आप-, आपल्याला लाभलेल्या मानसिक आरोग्याबद्दल आपण या धन्वंतरी देवाचे आभार मानण्याचा हा दिवस असतो. दिवाळीचा पुढचा सण म्हणजे नरक चतुर्दशी. तर न-, आता दिवाळीतला हा नरक चतुर्थीचा दिवस का साजरा केला जातो माहिती आहे? या दिवशी भगवान श्रीकृष्णांनी नरकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता. हा नरकासूर राक्षस खूप वाईट होता. हा लोकांना खूप त्रास द्यायचा आणि त्यामुळेच मोठ्या चतुराईने आणि धैर्याने श्रीकृष्णाने या नरकासुराचा वध केला. मरताना या नरकासूर राक्षसाने श्रीकृष्णाकडे वर मागितला की माझ्या या मृत्यूच्या दिवशी जो कोणी पहाटे लवकर उठून मंगल स्नान करेल त्याला नरकाची पीडा होणार नाही. आता ही एक पौराणिक कथा आहे. पालकांनो, ही फक्त एक पौराणिक कथा आहे, पण यातून मुलांना आपण काय शिकवण देऊ शकतो की नर-, नरकासूर नावाचा जसा राक्षस वाईट होता त्याप्रमाणेच आपल्यामध्ये देखील वाईट गुण असतात. आपल्यामध्ये देखील नरकासुरासारखे वेगवेगळे वाईट गुण असतात ज्याच्यावर आपण चांगल्या विचारांनी, चांगल्या गुणांनी मात करायला हवी. मग हे आपल्यामधले वाईट गुण कोणते आहेत? तर हट्ट करणं, आईबाबांचं न ऐकणं, उलट उत्तर देणं, अभ्यास न करणं किंवा मोबाईल बघणं, हे सगळे आपले नरकासुरासारखे वाईट गुण आहेत. म्हणून आपणही आपल्या चांगल्या गुणांनी वाईट गुणांवर मात करायला हवी. तर मुलांनो, आजपासून आपण आपल्या रागावर नियंत्रण ठेवेन, मोबाईल थोडा कमी करेन, छान अभ्यास करेन, आईबाबांचं ऐकेल, उलट उत्तरं देणार नाही, असा छान आजपासून प्रयत्न करूया आणि नरकासुरासारख्या वाईट गुणांवर आपण विजय मिळवूया. अगदी श्रीकृष्णाने ज्या पद्धतीने वाईटावरती विजय मिळवला त्याच पद्धतीने आपणही आपल्यातल्या वाईट गुणांचा आज नाश करूया. पुढचा दिवस म्हणजे लक्ष्मीपूजन. आता आपण दिवाळीत लक्ष्मीपूजन का साजरी करतो? लक्ष्मीपूजनाच्या दिवशी घराघरामध्ये लक्ष्मीची म्हणजेच पैशाची पूजा केली जाते. पण लक्ष्मी म्हणजे फक्त पैसा का? तर नाही. लक्ष्मी म्हणजे पैसे तर आहेतच, पण त्यासोबतच आपल्या मनातील समाधान, शांती, आपले चांगले विचार, आपल्या मनात असणारं प्रत्येकाबद्दलचं प्रेम, ही सगळी आपली संपत्तीच आहे. ही सगळी आपले खरं धन आहे. आपण ज्या पद्धतीने घर सजवतो, घर स्वच्छ ठेवतो, त्या पद्धतीनेच आज आपण आपलं मनही स्वच्छ करूया. या सग आपल्या मनामध्ये सगळे वाईट विचार, नकारात्मक विचार काढून आपल्या मनामध्ये छान सगळ्यांप्रती प्रेमभावना, सगळ्यांप्रती चांगले विचार ठेवूया आणि मनही स्वच्छ करूया.
याच्यामध्येच आपला खरा आनंद आहे आणि त्यामुळेच आपण सगळ्यांवर प्रेम केलं पाहिजे, आपण सगळ्यांची काळजी घेतली पाहिजे, आपल्या जवळचा खाऊ प्रत्येकाला वाटून खाल्ला पाहिजे, सगळ्यांप्रती जे जे आपल्याला मदत करतात त्यांच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त केली गेली पाहिजे. यातच आपल्याला खरा आनंद मिळणार आहे. ज्या पद्धतीने घरात लक्ष्मी यावी म्हणून आपण घर स्वच्छ ठेवतो ना, त्याच पद्धतीने आपल्या मनातही शांती आणि समाधान यावं म्हणून आपण सगळ्यांप्रती कृतज्ञता, सगळ्यांप्रती प्रेम व्यक्त करून आपल्या मनातले वाईट विचार स्वच्छ करायला हवेत. पुढचा दिवस म्हणजे दिवाळी पाडवा. दिवाळीत पाडवा या दिवसाला विशेष महत्त्व आहे. आता पाडवा का साजरा केला जातो, त्याच्या मागे सुद्धा एक पौराणिक कथा आहे. ती म्हणजे एक बली नावाचा राजा होता. तो खूप दयाळू होता, प्रेमळ होता, आपल्या प्रजेची छान काळजी घ्यायचा. एकदा भगवान विष्णूने वामन अवतार घेऊन बली राजाला पाताळात पाठवलं. पण दरवर्षी बळी राजा पृथ्वी तलावर येतो तो याच दिवशी, अशी आख्यायिका आहे. बळीराजा या दिवशी पृथ्वी तलावर येतो म्हणूनच लोक त्याच्या त्यांच्या स्वागतासाठी दिवे लावत असतात. जसा हा बळीराजा खूप प्रेमळ होता, दयाळू होता, सगळ्यांची काळजी घ्यायचा, कोणाला काय हवं काय नको हे सगळं पाहायचा. अगदी त्याप्रमाणे आपल्या घरातील बाबा सुद्धा असतात नाही का? आपले बाबा सुद्धा आपली काळजी घेतात, आपल्याला काय हवं काय नको हे सगळं पाहतात, घरातल्या सगळ्यांची काळजी घेतात आणि म्हणूनच या दिवशी आई आपल्या बाबांचा औक्षण करत असते. मग मुलं ज्यावेळेस तुम्हाला विचारतील की आई बाबांना आज का ओवाळते, त्यावेळी ही कथा मुलांना नक्की सांगा. दिवाळीतला पुढचा दिवस म्हणजे भाऊबीज. तर भाऊबीज का साजरी केली जाते? भाऊबीज म्हणजे बहीण आणि भावाच्या प्रेमाचं प्रतीक, नात्याचं प्रतीक. या दिवशी बहीण भावाला ओवाळते आणि भावाच्या निरोगी आयुष्यासाठी, सुखासाठी, आरोग्यासाठी आणि त्याच्या प्रगतीसाठी देवाकडे प्रार्थना करते. ती भाऊ बहिणीचं कायम रक्षण करण्याचं, तिची काळजी घेण्याचं, कायम तिच्या पाठीशी उभं राहण्याचं वचन देत असतो. ही भाऊबीज का साजरी केली जाते आणि कधीपासून याची प्रथा चालू झाली आहे माहिती आहे? सूर्यदेवतेचा मुलगा यमराज, जो मृत्यूचा देवता म्हणून ओळखला जातो, आणि मुलगी म्हणजे यमुना, हिला भेटायला एकदा यम सूर्यलोकात जातो. भाऊ खूप दिवसांनी आपल्याला भेटायला आला ह्या आनंदात ही यमुना आपल्या भावाला ओवाळते, त्याला गंध लावते आणि त्याच्या आवडीचं सगळं गोडधोड त्याला खायला घालते. यावर यमराज खुश होऊन बहिणीला विचारतात की माग तुला काय वरदान हवे? यमुना यमराजांना म्हणते की या दिवशी तुम्ही दरवर्षी मला भेटायला यायचं आणि तो दिवस म्हणजे भाऊबीज म्हणून साजरा केला जातो. अशी ही भाऊबीजेची प्रथा चालू झाली आहे. तर पालकांनो, या वर्षीची दिवाळी फक्त फटाके वाजवून साजरी करू नका, तर त्यासोबतच दिवाळी का साजरी केली जाते त्याच्या मागच्या कथा सांगून मुलांना संस्कार नक्की द्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका नवीन विषयासोबत, नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हाला आणि तुमच्या मुलांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.